मनामध्ये वाईट विचार येतात, मन अस्थिर झालेलं आहे, मनामध्ये पूर्णपणे नकारात्मकताच आलेली आहे. आपल्या आयुष्यामध्ये अशा काही घटना असतात की ज्यामुळे आपली मनस्थिती ही खराबच होते. आयुष्यामध्ये पुढे जाण्याचा मार्ग दिसत नाही. आयुष्यामध्ये काय करावं, काय करावं आणि काय करू नये, अवस्था बिकट झालेली आहे. अशा अस्वस्थ मनाचा धाऱ्यावर आणण्यासाठी आणि मन शांत करण्यासाठी आपण पाहणार आहोत, कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत राहणं ही मनाची खूप मोठी शक्ती आहे. कोणत्याही परिस्थितीत आपण आरडाओरडा गाजावाजा न करता शांततेत विचार करून कोणत्याही अवघड परिस्थितीला, अडचणीला सोडवण्याची सवय आपल्यामध्ये लावून घ्यायलाच पाहिजे. प्रत्येक गोष्टीवर आपलं नियंत्रण असलंच पाहिजे, कारण ज्यावेळेस कोणत्याही गोष्टीवर आपलं नियंत्रण असतं अशा वेळी घडणाऱ्या प्रत्येक गोष्टींकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलू शकतो. आपलं हित हे असं असतं की ज्या गोष्टीवर आपलं नियंत्रण असतं तीच गोष्ट आपणास साध्य करावी वाटते. आपल्या मनाची ताकद ही आपली खरी शक्ती असते. तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर नेहमी इतरांपेक्षा वेगळा विचार केलाच पाहिजे. तुमच्या खिशामध्ये किती रुपये आहेत हे महत्त्वाचं नाही, आर्थिक तंगी किती आहे हे महत्त्वाचं नाही, मानसिक ताणतणाव तुम्ही कसे सामोरे जाता, आयुष्याच्या अडचणींना कसे सामोरे जाऊन सोडवता यावर तुमच्या मनाची ताकद कळते. तुम्ही आनंदी देखील यामुळे राहू शकता. नेहमीच नकारात्मक विचार बाहेर काढून टाका, तात्काळ आयुष्य बदलून जाईल. आपल्या सकारात्मक पॉझिटिव्ह विचारामुळेच वाईट गोष्टींपासून आपण दूर राहून चांगल्या गोष्टींचा मार्ग दिसेल. चांगल्या गोष्टींचा विचारच करा, यापेक्षा वाईट गोष्टी आपल्या मनात जास्त येतात. या अस्तव्यस्त मनाला आपण बेचैन करून टाकतो. भविष्याचा विचार करतो, पुढे काय घडणार, जुन्या आठवणीत आपण रमून जातो. वाईट गोष्टीच आपल्या मनामध्ये राज्य करतात. स्वतःलाच त्रास करून घेतो, आदळआपट करतो, मोठमोठ्याने आरडाओरडा करतो, मनस्ताप देखील करून घेतो. तुम्ही असं करत असाल तर एक गोष्टी नेहमीच लक्षात ठेवा, मनाविरुद्ध काही घटना घडल्या तरी त्याचप्रमाणे आपण त्यामधून नवीन पद्धतीने विचार करून अडीअडचणींना वाट मोकळी करून द्यावी लागेल, तरच मन शांत होईल.
प्रत्येकजण आपल्या वेळी विचार करतो, खूप नशीबवान आहे दुसरा व्यक्ती, आपलीच परिस्थिती फार खराब आहे. किती वाईट आपल्या मनाची, आपल्या जीवनाची परिस्थिती झालेली आहे, घालमेल झालेली आहे. रात्रदिवस तोच विचार करतो, इतरांच्या प्रगतीचा विचार, आपल्या अधोगतीचा विचार. या मनस्थितीतून बाहेरच पडत नाही. माझ्याच बाबतीत असं का घडलं? तुमचं ध्येय बदलू नका. आपण ज्या कामाची सुरुवात केली आहे ते काम छोटं असेल अगर मोठे असेल, घाबरून न जाता, लाजून न जाता, कोणाचाही विचार न करता, चुका न करता, वाईट न काम करता, सत्कर्माचा मार्ग तयार करून कोणतेही काम ध्येयाने, जिद्दीने करा. मागे हटू नका, मागे फिरू नका. यश हमखासच मिळणार आहे. कोणतेही चांगले बदल घडण्यासाठी आपल्याला काही वेळ द्यावाच लागतो, घ्यावासुद्धा लागतो. यामुळे आपला संयम कळतो, पूर्ण कळतो. आपले मनाचे मार्ग मोकळे करा, आध्यात्मिक मार्गाकडे वळा, याचबरोबर कष्ट देखील करा. आयुष्यामध्ये यशाने कधीही हळवळून जाऊ नका. अपयश देखील पचवताच आलं पाहिजे. एकदम खचून सुद्धा जाऊ नका, नाराज सुद्धा होऊ नका. अपयशाला खंबीरपणे तोंड देत राहा, कारण त्यामधूनच आपल्याला अनुभव आणि जीवन कळतं. आयुष्यातील फक्त अडचणीच आपण मनामध्ये साठवून ठेवू नका, निराश चुकून येऊ नका. माणसाचा एक असा स्वभाव असतो की ते आपल्या आयुष्यामध्ये घडलेल्या फक्त वाईटच गोष्टी आठवत राहतात, मग त्याच गोष्टी चघळत बसतात, त्याच गोष्टीचा विचार करत बसतात. यामुळे आपल्या घरामध्ये, मनामध्ये नकारात्मकता येते. यामुळे आपल्या मनामध्ये दुःख, वेदना होतात. आयुष्यामध्ये प्रगती करू वाटत नाही, प्रेम भावना संपून जाते, स्वप्न बघण्याचे दृष्टिकोन सुद्धा होत नाही. तर अशा वेळी एखाद्या व्यक्तीला आपण मनामध्ये द्वेष न ठेवता माफ करून, चुका सुधारून, आपल्यासुद्धा आणि इतरांच्या सुद्धा स्वतःला त्रास न घेता पुढे जा. असा होत नाही की सगळं काही विसरून व्यक्ती माफच करू शकतो, पण झालेल्या चुकांबद्दल ती चूक सुधारून आयुष्यामध्ये पुढे जाणं सतत आयुष्यामध्ये नवीन माट मोकळे करून देण्यासारखं आहे. विचार करत बसू नका. आत्ता आणि आत्तापासूनच आपल्या नकारात्मक शक्तीला बाहेर काढा आणि नवीन जोशाने सुरुवात करा. सूर्योदयाच्या पूर्वीच उठा, काम असो अगर नसो.